आम्ही कोणाच्या नादी लागत नाहीत आणि आमच्या जर कोणी नादी लागलं तर आम्ही या ठिकाणी सुट्टी देणार नाहीत, कारण की जशास तसं उत्तर मिळेल. या ठिकाणी आम्हाला एक एकच विनंती करायची आपल्या माध्यमातून की बाबा या ठिकाणी आरक्षणाचा प्रश्न आहे, तो प्रश्न या ठिकाणी महाराष्ट्र शासन सोडवत आहे. या ठिकाणी सर्व तुमचा जे काही लोकशाही पद्धतीने तुम्ही मागणी करतायत, आमचा त्याबद्दल आमचा काही विरोध नाही, परंतु या ठिकाणी आमचा जो ओबीसी समाजाचं जे आरक्षण आहे बावन्न टक्के काय आहे, त्या बावन्न टक्क्यामध्ये या ठिकाणी मराठा समाज आला तर या ठिकाणी आमची सध्याला म्हणजे पंचायत आहे. आमच्यासारखे सर्वसामान्य घरातील या ठिकाणी मुलं आज जे सरपंच पदावर आहेत, कोणी या ठिकाणी पंचायत समिती मेंबरसाठी या ठिकाणी आता रेसमध्ये उतरणार आहेत, कोणी या ठिकाणी जिल्हा परिषद लढवत आहेत, अशा या ठिकाणी प्रस्थापित लोकांना जर या ठिकाणी ओबीसीमध्ये घेतलं तर आमच्यासारख्या गोरगरीब लोकांचं या ठिकाणी अस्तित्व धोक्यात येईल आणि आम्हाला या ठिकाणी घरामध्ये किंवा आमचा जे पारंपरिक व्यवसाय ऊस तोडण्याचा ते करावं लागेल. आणि प्रतिनिधित्वाचं असतं जे राजकीय, या ठिकाणी मला एक प्रामाणिकपणे एकच विचारायचं आहे, जे एस ई बी सी असेल किंवा जे आरक्षण या ठिकाणी डब्ल्यू एस असेल, हे शासनानं आठ टक्के दहा टक्के जे काही मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल यांना दिलेलं आहे, त्या आरक्षण नको म्हणण्याचं कारण काय? कारण की त्यांना शिक्षणाचं आरक्षण पाहिजे नाही. शिक्षणाचं आरक्षण जर पाहिजे असेल तर या ठिकाणी शासनानं त्यांना दिलेलं आहे, त्यांना पाहिजे राजकीय आरक्षण. आणि राजकीय आरक्षण जोपर्यंत ओबीसीमध्ये तुम्ही समाविष्ट होणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला राजकीय आरक्षण मिळणार नाही, हे त्यांचा मूळ हेतू आहे. माझी एकच कळकळीची विनंती आहे, अरे शिक्षणामध्ये बरोबरी करा. या ठिकाणी म्हणतायत की वंजाऱ्याचे पोरं नोकरीला हे ह्या फत्यावते, परंतु या ठिकाणी ओबीसी समाजाचे पोरं, आमचे लेकरं, आमचे आईवडील या ठिकाणी ऊसतोड कामगार आहेत. आमच्या साठ टक्के सत्तर टक्के लोक ऊसतोड कामगार करण्यासाठी कर्नाटकमध्ये जातात आणि कर्नाटकमध्ये जाऊन या ठिकाणी त्यांचे मुलं या ठिकाणी इथं शिकवतात आणि शिकल्यानंतर ते मुलं स्वतःच्या आईवडिलाचं या ठिकाणी कष्टाचं ते चीज करतात आणि या ठिकाणी डोळे डोळ्याचं या ठिकाणी झोपत नाहीत, काय रक्ताचं पाणी करतात, कष्ट करतात.
बरं, दुसरा एक दुसरा एक प्रश्न आहे माझा. आता तुम्ही बोलताना म्हणलात की त्यांना शैक्षणिक आरक्षण पाहिजे नाही, नोकरीविषयक, त्याचबरोबर राजकीय आरक्षणासाठी त्यांची धडपड आहे का मनोज जरांगे यांची? काय
शंभर टक्के त्यांना या ठिकाणी जो हा गरीब समाज, ओबीसी समाज या ठिकाणी कुठेतरी प्रतिनिधित्व करतोय. अहो लक्षात घ्या, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी ओबीसी समाजाचे आमदार किती आहेत? अहो सगळे आजपर्यंत मुख्यमंत्री मराठा समाजाचे आहेत, आमदार सगळे मराठा समाजाचे आहेत. त्यामुळं मला एकच माझी मागणी आहे, जे स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, ग्रामपंचायत आहेत, ग्रामपंचायत सदस्य असतील, सोसायटी असतील, ज्या साधेसुद्धा निवडणूक आहेत त्याच्यामध्ये तरी आम्हाला प्रतिनिधित्व करू द्या. काय म्हणतोस, सर्वसामान्य निवडणुकीमध्ये सुद्धा जर आम्हाला या ठिकाणी तुम्ही आमचा द्वेष करीत असाल, तुम्हाला वाटत असेल आमच्या हाताखाली कसं काम करायचं, तर हे या ठिकाणी आमची विनंती आहे की आपण आपलं राजकारण करत असताना या दुसऱ्या समाजावर कोणत्या अन्याय होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे.
भैया, तुम्ही देखील या गावातले आहात. नेमकी तो तो जो बॅनर आहे तो तो भोगलवाडीचा मेळावा झाल्यानंतर लावला होता का अगोदरच लावला?
हो हो मेळावा झाल्यानंतरच लावला होता, इथं आंबेडगावमध्ये लावला होता. नंतर आज रात्री साहेबांना इथल्या गावातल्या कार्यकर्त्यांनी कळवलं होतं ओबीसीच्या, ते आता येऊन त्यांनी ते बॅनर काढून नेला दारू पोलीस स्टेशनला, गुन्हे दाखल करतो म्हणलेत.
हां,
बरं, को कोणा कोणाचे फोटो होते त्यावरती बॅनर? याच गावातले होते का?
त्यावर ह्याच गावातले पाच सहा पोराचे फोटो आहेत.
बरं, हे जे असं जे बॅनरवरून वाद निर्माण होतोय, सामाजिक तेढ निर्माण होतो, याला जबाबदार तुम्हाला काय वाटतंय, कोण असेल?
याला याला जबाबदार मनोज जरांगे.
मनोज जरांगे.
हो, समाजा समाज तेढ निर्माण करण्याचं काम त्यांनी केलं आहे.
एकीकडे आता ओबीसी समाज या ठिकाणी ओबीसी समाजात ते बीड जिल्ह्यातील पंकजा मुंडे असो, धनंजय मुंडे असो, त्यांनी मुंबईमध्ये एक वक्तव्य केलं की एक नेता तुमचा संपवला आहे, आम्ही दुसरा देखील संपवू. ओबीसी म्हणून काय वाटतंय?
ओबीसी म्हणून त्यांनी कोणालाही संपवलं नाही. कोणता नेता संपवला त्यांनी? तुम्हालाच प्रश्न आहे माझा, कोणता नेता संपवला मनोज जरांगेला?
नाही, मग ते म्हणले ना संपवलं.
हो, पण मनोज जरांगेने कोणता नेता संपवला आहे? कोणताच नेता संपवला नाही ना. सगळे नेते आमचे ओबीसी एका जागेवर आहेत, कुठेही कोणी संपवलेला नाही.
मराठा आरक्षणाच्या आडून ओबीसी नेत्यांना टार्गेट केलं जातं.
हो, केलं जातं. ओबीसी आरक्षणाच्या मागून ओबीसी नेत्याला टार्गेट केलं जातं ना.
सो कोणाकोणाला केलं टार्गेट?
धनंजय मुंडेला साहेबाला केलं, पंकजताईला केलं, गोपीचंद पडळकर साहेबाला केलं, भुजबळ साहेबाला केलं, देवेंद्र फडणवीस साहेबाला केलं.
आणखीन देखील या ठिकाणी आंबेवडगावचे आपल्यासोबत ग्रामस्थ आहेत. नेमकं तो जो बॅनर लावण्यात आला होता, आता पोलीस बॅनर देखील घेऊन गेले, जर यावर गुन्हा नाही दाखल झाला काय प्रतिक्रिया?
गुन्हा नोंद नाही झाला तर आम्ही आंदोलन करणार. काय अं, हे वक्तव्य टाकणं हे चुकीचं आहे, कारण ते एक आमच्या मातामाऊलीचं अं, भावना दुखावल्याचे हे आम्ही निषेध व्यक्त करतो. असे बॅनर लावणं हे चुकीचं आहे. शिव शिवरायांची शिप ह्यांनी शिकवण आहे का असे बॅनर लावायची? हां, आम्ही आम्ही आपलं उगा आपलं गप्प बसतो, म्हणजे अं, हे असं करायचं नाही. आम्हाला मुंडे साहेबांनी शिकवून दिली, आमच्या जर नादाला लागेल तर कुणी आम्ही गप्प बसणार नाही, कारण त्यांनी आम्ही वेळोवेळी सांगतो. हे मनोज जरांगे सुद्धा हे सांगायला पाहिजे, कारण तर आपल्या अं, चुकीचं वागत असेल तर ह्यांनी ताकीद दिली पाहिजे. असं हे वक्तव्य चुक करणं बरोबर नाही, चुकीचं आहे.
बरं, आता आंबेवडगावमध्ये मराठा देखील समाज आहे, वंजारी आहे, ओबीसी आहे.
हो,
नेमकं हे सर्व जातीवाद व्हायच्या अगोदर या ठिकाणचं वातावरण कसं होतं ना, आता तुम्हाला काय फरक जाणवतो?
आता फरक म्हणतो म- कसं आहे, ओबीसी मराठा वाद हे तर सगळ्यालाच माहिती, बरोबर आहे. कारण तर होणार नाही. ज्या गावात व मराठा ओबीसी वाद आहे त्यांनी एकोप्यान राहिलं पाहिजे, कारण ते हे असं जर बॅनरवर टाकत राहिला तर दोघांच्या एकमेकाला तटस्थ भांड भांडणं वगैरे होणार, बरोबर आहे. समाजात ते निर्माणच होणार ना. हां, असे बॅनर लावल्याच्या नंतर. हां,
बरं, ज्यांनी बॅनर लावला होता त्यांच्यासोबत काय तुमचं बोलणं झालं होतं काय?
बॅनर नाही नाही बोलणं नाही झालं, कारण तर आम्ही गावंदरचे आहेत, बरोबर आहे.
नाही. हो,
आम्ही इथं ते निर्माण हो हो होतोय म्हणून आम्ही इथं आलेलो आहेत, बरोबर आहे. असं काही नाही.
वातावरण आहे, नेमकं काय घडलं होतं स्पष्ट करून सांगा. स्पष्ट
आंबेडगाव गावातील तरुणांनी अं, जरांगे पाटलाचा बॅनर लावला होता आणि त्यांनी एक पोस्ट केली होती की बाबा अं, काही पोरं हे अं, जरांगे पाटलांना विरोध करणारे जरांगे पाटलाचे ओता ओसातले पैदास आहे. त्याच्यामुळं आमच्या ओबीसी बांधवातील ज्या माता भगिनी आहेत त्यांच्या भावना दुखावल्या आणि त्यांचं म्हणजे असं त्याने दाखवून दिलं की वंजाऱ्याचे पोरं सगळे वसात जन्मलेले असतात, म्हणजे त्यांनी असं म्हणजे हां निंदनीय कृत्य केलं होतं.
बॅनरच्या माध्यमातून.
हम्म.
हम्म.
बरं, हे जी जातीय तेढ निर्माण झाला आहे, तुम्हाला वैयक्तिक मत काय आहे? कोण असेल याच्याबद्दल?
जातीय तेढ निर्माण करायला हे सोशल मीडियाचं कारणीभूत आहे, कारण अं, एखाद्यानं पोस्ट टाकली की दुसरं लगेच ते रिॲक्ट म्हणून दुसरी पोस्ट टाकतोय, त्याच्यामुळे सामाजिक सलोखा बिघडत चालला आहे.
आपण ज्यांच्याशी संवाद साधला ते आंबेवडगाव गावातील ग्रामस्थ होते. भोगलवाडीला अ, लागूनच हे आंबेवडगाव गाव आहे. भोगलवाडीमध्ये देखील दोन दिवसापूर्वी बॅनरवरून वाद निर्माण झाला होता आणि त्यानंतर या आंबेवडगावमध्ये देखील एक ओबीसी समाजाबद्दल वादग्रस्त मजकूर लिहिलेलं बॅनर लावण्यात आलं होतं. यावर अ, ग्रामस्थांनी सांगितल्याप्रमाणे अ, जे जे मनोज जरांगे पाटील यांना विरोध करतायत ते पोरं देखील पाटलांच्या उसात जन्माला आलेले होते असं या बॅनरवर लिहिलेलं असल्याचं या गावकऱ्यांनी सांगितलेलं आहे. आता पोलीस यावर गुन्हा देखील दाखल करणार असल्याचं सांगितलं जात आहे. नक्कीच या अ, प्रकरणात पुढे काय घडतं हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.